Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
वाहनांच्या सायलेन्सरचा आवाज करू नका असं सांगितल्याच्या रागातून एका टोळक्याने एका ज्येष्ठ नागरिकाला लोखंडी वस्तू आणि लाकडी दांडक्यानं मारहाण करून जखमी केलंय. हा प्रकार मंगळवारी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास फुरसुंगी येथील गंगानगर येथे घडलाय. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी 4 ते 5 जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत सुरेश शिंदे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून गणेश कदम, शैलेश घोडके, शुभम घोडके, नेटके बाळा आणि इतर साथीदारांवर IPC 324, 341, 323, 504, 34नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हे फिर्यादी यांच्या घराजवळ वाहनांच्या सायलेन्सरचा मोठमोठ्यानं आवाज करत होते. यावेळी त्यांनी या ठिकाणी आवाज करू नका असं सांगितलं. याचा राग आल्यानं आरोपींनी फिर्यादी यांना शिवीगाळ करून लोखंडी वस्तू आणि लाकडी दांडक्यानं मारहाण करून जखमी केले. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.